नमस्कार मैत्रिणीनो, सुनीता ब्लाऊज डिझाईनमध्ये तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर या आठवड्यामध्ये मी जे काही डिझाईनचे ब्लाऊज शिवले आहे आणि त्या ब्लाउजांची शिलाई मी किती घेतली आहे मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मैत्रिणीनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. हा जो पहिला ब्लाऊज आहे हा रेड कलरचा ब्लाऊज, तर या ब्लाऊजचा गळा मी असा घेतलेला आहे आणि जो बाहीचा काट उरलेला होता तो मी गळ्याला असा लावला आहे आणि त्याला नॉड बांधलेले आहे आणि गळ्याला अशी लेस लावलेली आहे आणि या ब्लाऊजची बाही आहे ती लांब बाही शिवलेली आहे. आणि पुढचा जो भाग आहे ब्लाऊजचा तो फोर टक्स ब्लाऊज घेतलेला आहे. बघा, फि ब्लाऊजची फक्त फिनिशिंग चांगली बसली पाहिजे, कस्टमरला फक्त ब्लाऊजची फिटिंग आणि फिनिशिंग चांगली लागते. तर या ब्लाऊजची शिलाई आहे ती मी अडीचशे रुपये घेतली आहे. तर हा जो पुढचा ब्लाऊज आहे हा साधा सिंपलच गोल गळा घेतला आहे आणि फक्त लेस लावलेले आहे पाठीमागे. याची बाही आहे ती शॉर्टच बाही घेतलेली आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे, तर याची शिलाई मी एकशे साठ रुपये घेतलेले आहे. पुढे गोल गळा आणि पायपिंग केलेले आहे, तर याची एकशे साठ रुपये शिलाई घेतली. हा जो पुढचा ब्लाऊज आहे याचा पण गोल गळा घेतलेला आहे आणि लेस लावलेले आहे. हा डेली यूज साडीवरला ब्लाऊज आहे आणि याची बाही पण शॉर्टच शिवलेली आहे. हा पण कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा फिनिशिंग आणि किती छान अशी फिनिशिंग दिसते ब्लाऊजची. तर याची शिलाई मी एकशे साठ रुपये घेतलेले आहे. तर जो पुढचा ब्लाऊज आहे तो बघू. तर या ब्लाऊजमध्ये ना दोन कलर आलेले होते, तर थोडा ब्लॅक असा आणि थोडा असा दुधी कलर असा आलेला होता. तर बघा, तर कटोरीला आणि बाहीला मी तो ब्लॅक कलर घेतला आहे आणि याची जी योगपट्टी आहे आणि पाठीमागचा भागला दुधी कलरचं कलर घेतलेला आहे. तर हा पण कटोरी ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी एकशे सत्तर रुपये घेतलेले आहे. या ब्लाऊजची शिलाई एकशे सत्तर घेतली आहे. तर बघा फिनिशिंग किती छान आलेले आहे. तर चला पुढचा ब्लाऊज बघू. या ब्लाऊजला अशी पाठीमागे डिझाईन बनवलेले आहे. गोल गळा घेतला आणि कोन लावलेले आहेत आणि कोनवर मणी लावलेले आहेत आणि याची बाही आहे ती लांब बाही आहे. याची शिलाई मी दोनशे रुपये घेतलेले आहे. हा कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा फिनिशिंग किती छान आले आहे. या ब्लाऊजला या ब्लाऊजला गुंड्या आणि काज्या होत्या. या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे रुपये घेतली आहे. आणि हा जो पुढचा ब्लाऊज आहे याला अशी गोल गळा घेतला आहे आणि अशी फ्रिल बनवली आहे आणि असे फ्लावर केलेले आहेत आणि लेस लावली आहे आणि लांब बाही घेऊन असे पुढे खूप छोटे छोटे असे कोन लावलेले आहेत. तर या ब्लाऊजची शिलाई या ब्लाऊजची शिलाई मी अडीचशे रुपये घेतलेले आहे. हा पण कटोरीच ब्लाऊज आहे, याची अडीचशे रुपये शिलाई घेतलेले आहे. तर खूप छान अशी डिझाईन ती दिसत होती. कस्टमरला पण ही डिझाईन खूप आवडली. अडीचशे रुपये मी त्याची शिलाई घेतली. हा साधा सिंपलच ब्लाऊज आहे. ह्याची शॉर्ट स्लीव्ज घेतलेले आहे आणि गळा असा गोल घेतलेला आहे आणि गळ्याला लेस लावलेले आहे. आणि पुढचा भाग आहे तो पण कटोरीचा आहे या ब्लाऊजचा. याची शिलाई एकशे साठ रुपये घेतली. तर जो पुढचा हा ब्लाऊज आहे याला रेडीमेडच ब्लाऊजला अशी डिझाईन होती. तर याचा गळा गोल घेतला आहे आणि लेस लावले आहे. तर खूप छान असं हे ब्लाऊजची फिनिशिंग आलेली होती. शॉर्ट स्लीव्ज घेतलेले आहे आणि हा पण कटोरीच ब्लाऊज आहे. याची शिलाई एकशे साठ रुपयेच घेतलेले आहे. तर किती छान असा ब्लाऊज तो दिसत आहे. आणि जो पुढचा ब्लाऊज आहे तो याचं कापड आहे ते कॉटन आहे. हे डेली यूजसाठी कस्टमरने शिवलेलं ब्लाऊज आहे. याचा गोल गळा घेऊन याला पायपिंग केलेले आहे. हा पण कटोरीच ब्लाऊज शिवलेला आहे आणि शॉर्ट स्लीव्ज शिवलेले आहे. हा जो हा पण एकाच कस्टमरचा ब्लाऊज, तीन ब्लाऊज होते हे एकाच कस्टमरचे, त्यांनी डेली यूजसाठी घेतलेले होते. याचं कापड आहे ते कॉटन आहे. डेली यूजसाठी आता उन्हाळ्यामध्ये असे कापड छान राहतात म्हणून कस्टमरने घेतले होते. आणि हे पण दुसऱ्या एका कस्टमरचे हे तीन ब्लाऊज होते, पण त्यांनी डेली यूजसाठी घेतलेले होते. हे फोर टक्स ब्लाऊज आहेत हे शिवलेले. याचा गोल गळा घेतला होता आणि शॉर्टच स्लीव्ज होती. हे पण त्यांनी त्या ताईने डेली यूजसाठी घेतलं होते. हे कॉटनचे कापड आहे. तर याचा गोल गळा घेतला होता आणि एकशे साठ रुपये याची पण शिलाई घेतली होती. त्या ताईंनी डेली यूजसाठी हे घेतले होते. याची पण शिलाई एकशे साठ घेतली आहे आणि या ब्लाऊजची पण एकशे साठ. असे तीन ब्लाऊज हे एकाच ताईचे होते. याचा पण गोल गळाच घेतला होता आणि फोर टक्स हे ब्लाऊज शिवलेले होते. ब्लाऊजची फक्त ना फिटिंग आणि फिनिशिंग छान आली पाहिजे. आपण या पद्धतीने जर ब्लाऊज शिवले तर आपण एक महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये कमवू शकतो. हे पण साधं सिंपल साडीवरलं ब्लाऊज होतं आणि हे गोल गळा घेऊन पायपिंग बनवलेली होती. कटोरी ब्लाऊज होतं, त्याची पण दीडशे रुपये शिलाई. आणि हे जे साधं ब्लॅक कलरचं ब्लाऊज होतं याची एक याची साठ रुपये शिलाई घेतो. याची साठ रुपये शिलाई घेतलेली आहे मी. हा साधा ब्लाऊज आहे. तर मैत्रिणीनो, कसे वाटले तुम्हाला मी हे जे ब्लाऊजचे डिझाईन्स, प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि शिलाई घेतलेली, मी जी शिलाई घेतली आहे ती बरोबर आहे का? धन्यवाद मैत्रिणीनो.